रामकृष्णजी धन्यवाद गोन्म होते दर्शन

आता लोकांना मोकांना नक्की काय हो कोण किती पाण्याचे त्याची परीक्षा दरवाजा नहीं दिखती है क्या ये बात नहीं है ये तो ज्यादा नहीं है मतलब कल के दिन हम उससे बात करेंगे ये तो मैं था या वो চাই কার্ড

महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी मी माझं कर्तव्य बजावलंय आणि महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप मतदारांना हेच आवाहन आहे बळीराजाच्या भल्यासाठी युवकांच्या रोजगारासाठी माता भगिनींच्या संरक्षणासाठी आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी आपण सुद्धा मतदान करा कुछ डाग अच्छे होते मुंबईमध्ये जो पैसे वाटप प्रकरण काय सांग महाराष्ट्रात लढून जिंकता येत नाही हे भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेलं असल्यामुळे महाराष्ट्रातला स्वाभिमान खरेदी करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे पण महाराष्ट्राने यापूर्वी पाहिलेला आहे की या पद्धतीनं महाराष्ट्र जर त्यांच्या हातात सोपवला तर तो गुजरातच्या हाती स्वाधीन केला जातो रोजगार गुजरातकडे जातात आणि दिल्लीतून गुबुगुबू वाजलं की नंदीबाईला सारख्या फक्त माना हलतात आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल घेतलेला आहे मतदान कुणाला करायचंय महाराष्ट्राचा स्वाभिमान कसा राखायचा आणि त्यामुळे पराभव समोर दिसत असल्यामुळे अशा पद्धतीनं मत खरेदी करता येतं का हाच तो प्रकार असावा या पलीकडे दुसरं दौरा केला सेलिब्रिटी प्रचार केला काय वातावरण होतं राज्यामध्ये शंभर टक्के महाराष्ट्रातल्या जनतेला जनते गद्दारी आवडत नाही महाराष्ट्राच्या जनतेला ज्या पद्धतीनं गेल्या दोन अडीच वर्षात राजकारण ज्या पद्धतीनं करण्यात आलं ते पसंत पडलेलं नाही कारण एक वेळ महाराष्ट्र चुकीला क्षमा करतो पण गद्दारीला नाही दोन पक्ष फोडले नेते पळवले मंत्री पळवले आणि या पद्धतीने महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेनं जे मतदान केलं होतं त्याचा अपमान करण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केले शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे प्रचंड अस्वस्थता आहे युवकांमध्ये प्रचंड निराशा आहे माता भगिनींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि असं असताना महाराष्ट्रानं आता ठरवलं की महाराष्ट्र आपल्याला अनुभवी आणि सुशिक्षित आणि सुरक्षित हातात सोपवायचे जिल्ह्यामध्ये पंचरंगी लढत होते आणि मतदानाशी जर आकडेवारी किंवा टक्केवारी जर पुढे आली तर यातून काय होऊ शकतं कारण एक त्या आदिवासी भागामध्ये एक उमेदवार आणि उर्वरित त्याच्यात चार जुन्नर शिवजन्मभूमी आहे आणि शिवजन्मभूमीकडे येऊन संपूर्ण महाराष्ट्र नतमस्तक होतो किल्ले शिवनेरीवर येऊन अख्खा महाराष्ट्र नतमस्तक होतो त्यामुळं जुन्नरकर मतदारांवर एक मोठी जबाबदारी आहे आणि त्यामुळे जुन्नरचा आमदार शिवजन्मभूमीचा शिलेधार हा निष्ठावंत सर्वसमावेशक आणि सुसंस्कृत असाच असला पाहिजे ही भावना प्रत्येक जण नक्की पाळेल आणि त्याचबरोबरी ना आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना जुन्नरकर जनता नेहमीप्रमाणे साथ दे परिवर्तन हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे माझ्यासाठी राज्य सुरक्षित हातात जाणं हे जास्त महत्वाचं त्यामुळे तालुक्यातला आमदार तर शंभर टक्के निवडून येणं हे आवश्यकच आहे कारण इथे उमेदवार मी स्वतः आहे असं मी मानतो महाविकास आघाडीच्या किमान एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा येतील हे चित्र स्पष्ट चित्रात हा पुन्हा भारतीय रडी चढाव आहे म्हणजे आरोप केव्हाचे फोन कॉल केव्हाचे के आणि या पद्धतीचं ऑडिओ रेकॉर्डिंग अशा सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये कुणी करेल का त्याची फॉरेन्सिक तपासणी झालेली आहे का या अनेक गोष्टी मान्य सुप्रियाताईंनी सुद्धा या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केलेली आहे आणि निवडणुकीच्या एक दिवस आधी अशा पद्धतीनं ना फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा जो प्रकार झालेला आहे पण आरोप जे करतायत त्यांचे राष्ट्रीय महासचिव मात्र रंगे हात पकडले जात आहेत त्यामुळे कुठेतरी त्या, त्या विषयाकडून भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने मतदान विकत घेण्याचं पाप करते या गोष्टीकडून लक्ष विचलित करण्यासाठी हा प्रकार करण्यात आला असावा मत टक्केवारी मतदारांना काय आवाहन करा मतदारांना हीच माझी विनंती आहे की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी माता भगिनींच्या संरक्षणासाठी आणि युवकांच्या रोजगारासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी आपल्याला घराबाहेर पडावं लागेल आपल्याला मतदान करावं लागेल आपल्याला दाखवून द्यावं लागेल की महाराष्ट्र विकला जात नाही महाराष्ट्र विकत घेता येत नाही महाराष्ट्र फोडता येत नाही महाराष्ट्र लढतो आणि लढून जिंकतो आपला उमेदवार